Mundhwa Ghorpadi KoregaonPark परिसरातील प्रभाग क्रमांक 14 मध्ये माननीय पंकज शिवाजी कोद्रे, सौ जयश्री PankajKodre, शिवसेना शिंदे गट आणि अपक्ष पुरस्कृत अधिकृत उमेदवार सुवर्णा भुजंग नडगम यांच्या नेतृत्वाखाली आज भव्य ShaktiPradarshan करण्यात आले. Mundhwa गावातील श्री काळभैरवनाथ मंदिराच्या पवित्र परिसरात परंपरेनुसार प्रचाराचा नारळ फोडून प्रचाराला दणदणीत सुरुवात करण्यात आली. प्रभाग क्रमांक 14 मध्ये अ गटातून सुवर्णा भुजंग नडगम, ब गटातून माननीय पंकज शिवाजी कोद्रे आणि क गटातून सौ जयश्री PankajKodre हे अधिकृत उमेदवार म्हणून रिंगणात उतरले आहेत. यावेळी ढोल ताशांचा गजर, हलगीचा नाद, फटाक्यांची आतिषबाजी आणि कार्यकर्त्यांचा जल्लोष यामुळे संपूर्ण परिसर दणदणून गेला. Mundhwa परिसरातून भव्य Padayatra काढण्यात आली, ज्यामध्ये हजारो नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद सहभाग नोंदवला. माननीय पंकज शिवाजी कोद्रे आणि सौ जयश्रीताई कोद्रे यांनी जनतेच्या आशीर्वादासह संवाद साधला. सांगितले की प्रभाग क्रमांक 14 मध्ये शिवसेना शिंदे गटाचे पुणे शहराध्यक्ष प्रमोद नाना भानगिरे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध विकास कामे यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आली आहेत. त्याच विश्वासाच्या बळावर आम्ही पुन्हा एकदा सेवेसाठी समोर आलो आहोत, असे मत त्यांनी व्यक्त केले. Mundhwa, Ghorpadi आणि KoregaonPark येथील जनता शिवसेना शिंदे गटासोबत खंबीरपणे उभी आहे. रस्ते, वीज, पाणी पुरवठा, ट्रॅफिक व्यवस्था, ड्रेनेज समस्या, महिला सक्षमीकरण तसेच युवक युवतींना रोजगाराच्या संधी निर्माण करणे या सर्व प्रश्नांना आम्ही प्राधान्य देणार असल्याचे माननीय पंकजभाऊ कोद्रे यांनी सांगितले. सर्वसामान्य नागरिकांना आमच्यावर असलेला विश्वास हा आमचा खरा ताकद स्रोत आहे. जनतेच्या या पाठिंब्यामुळे येत्या निवडणुकीमध्ये विजयाचा धनुष्यबाण नक्कीच फडकणार, असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमात माननीय यशवंत नडगम यांनी देखील Ghorpadi परिसरात केलेल्या विकास कामांचा आढावा घेत या सहकार्याने आणि जनतेच्या विश्वासाने आम्ही निश्चितपणे विजयाचा झेंडा फडकवू असा विश्वास व्यक्त केला. कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने नागरिक, शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मित्रपरिवार आणि स्थानिक नेते उपस्थित होते. प्रभाग क्रमांक 14 मध्ये सुरू झालेला हा प्रचार आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चेचा विषय ठरत आहे.
नमस्कार, आपण प्रभाग क्रमांक 14 मध्ये आलेलो आहोत आणि काळ भैरवनाथ मंदिर इथं Mundhwa या ठिकाणी प्रचाराचा नारळ फुटलेला आहे आणि आता शिवसेनेचे उमेदवार आहेत जे PankajKodre आणि ताई माझ्यासमोर येत आहेत. पंकज दादा, तुम्ही शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आहात, पती पत्नी, आणि तुमचं कार्य ओबीसी सेलच्या माध्यमातून माहित आहे. शिवसेना पक्ष तुम्ही वाढवलाय तळागाळामध्ये आणि एकनाथजी शिंदे असतील, कसबे साहेब असतील यांच्या माध्यमातून आपण काम केलेले, ओबीसी संघटनेसाठी काम केलेले आहे. तर आता तुम्ही उमेदवारी दाखल केलेली आणि कसा प्रतिसाद आहे लोकांचा?
मला फार चांगला प्रतिसाद आहे. आमचे पुणे शहर प्रमुख प्रमोद नाना भांगिरे यांच्या मार्गदर्शनाखाली मी गेले अनेक वर्षापासून Mundhwa प्रभागामध्ये काम करत आहे. मुंढव्यातील ट्रॉफिकची समस्या असेल, रोडची असेल, ड्रेनेज लाईन समस्या असेल, आमच्या Mundhwa स्मशानभूमीमध्ये अनेक वर्षापासून पाण्याचा प्रश्न प्रलंबित होता. मी शिंदे साहेबांच्या माध्यमातून तिथं पाण्याची लाईन केली. आमच्या स्मशानभूमीमध्ये ड्रेनेज बोर मारून घेतले यांच्या माध्यमात, महानगरपालिकेच्या माध्यमातून, तसंच कॅमेरे बसवले. आता ते स्मशानभूमीचं आम्ही साहेबांच्या निधीतून आम्ही स्मशानभूमीचं काम चालू केलं आहे. अनेक सोसायट्यामध्ये रोडची ड्रेनेजची लाईन मी केली. जर मी सर्वसामान्य घरातले कार्यकर्ता आहे, म्हणजे फार गरिबीतनं आलेला मी मुलगा आहे. शिंदे साहेबांनी जी एवढी मोठी आमच्या पती पत्नीवर जबाबदारी दिली, मी खरोखर ऋणी आहे की सर्वसामान्य घरामध्ये 2 तिकीट आले आणि साहेबांचा आम्हाला आदेश आहे, तू लढ रे, तुला काय करायचंय. आणि त्याच पद्धतीने आम्ही 100% भीमशक्ती आणि शिवशक्ती आम्ही एकत्र आलेलो आहे आणि 100% आम्ही झेंडा हा फडकावणारच आहे. आणि जर माझ्याकडे पद नसताना आम्ही एवढी कामं केली, जर मी पुणे महानगरपालिकेत गेलो, आमच्या प्रभागातला ट्रॉफिकचा प्रश्न असेल, आमच्या प्रभागामध्ये एकही विरंगुळा केंद्र नाही, आमच्या प्रभागामध्ये एकही गार्डन नाहीये, या सगळ्या सुखसुविधा सोडवायचा मी नक्कीच प्रयत्न करेन.
त्याचप्रमाणे माझ्यासमोर जयश्रीताई आहेत. लाडकी बहीण योजना शिंदे साहेबांनी आणली आणि लाडकी बहीण योजना आणि आम्ही पाहतोय, आम्ही इथले स्थानिक नागरिक आहे, तर तुमचं बचत गटांचं जाळ आहे, महिलांचं मोठं प्रतिनिधित्व करताय तुम्ही एवढ्या वर्ष, तर काय महिलांना सांगाल आणि कसं आव्हान कराल?
जे गोरगरीब महिला असतात की जे कुटुंबातून म्हणजे थोडक्यात बाहेर येऊन त्यांचे प्रश्न सांगण्याचा प्रयत्न करत नाही. मला महिलांना एवढंच सांगायचं आहे की त्यांनी आपले प्रश्न सोडवण्यासाठी एक बाहेर येऊन त्यांनी आपले मत मांडावे, आपले काही प्रश्न असतील त्यांनी सांगावे आणि तो आम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू.
म्हणजे महिला सक्षमीकरणासाठी तुम्ही पुढाकार घेणार?
हो, हो, 100% सक्षमीकरणासाठी पुढाकार घेणार.
तसेच सुवर्णताई नडगम आहेत माझ्यासमोर. ताई, काय विजन घेऊन तुम्ही मैदानात उतरलाय आणि प्रभाग क्रमांक 14च्या जनतेला काय आव्हान कराल?
मी प्रभाग क्रमांक 14च्या जनतेला हेच आव्हान करेन, आजपर्यंत तुम्ही वर्षानुवर्ष तेच सहन करत आलाय, तुम्ही फक्त एकदा आम्हाला एक संधी द्या, तुमचे सगळे प्रश्न आम्ही सोडवून पूर्ण आपल्या एरियाचे कायापालट करण्याचा आम्ही ठरवलेलं आहे.
काय सांगाल अजून प्रभागाबद्दल?
अजून प्रभागामध्ये खूप सगळ्या म्हणजे खूप भरपूर साऱ्या समस्या आहेत, पाण्याच्या आहेत, लाईटच्या आहेत, रस्त्याच्या आहेत, परत ट्रॅफिकच्या जास्त सुविधा व्यवस्थित नाही आहेत आपल्या इथे.
कुठेतरी जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी निवडणूक आहे काही?
हो, सध्या तसं तर चालू आहे आणि आम्हाला लोकांचा प्रतिसाद इतका मिळतोय, ते म्हणतात ते आम्ही खूप वैतागलोय, बरं झालं आम्हाला सुशिक्षित जे भेटतात ते आम्हाला उच्च शिक्षित जे उमेदवार भेटतात त्यामुळे ते खूप खुश आहेत आमच्यावरती.
तर आपण नडगम साहेब यांच्याशी बोलणार आहोत. तुमचं काम आहे या भागामध्ये आणि संपूर्ण शहर तुम्हाला ओळखतं, तर तुम्ही काय विजन घेऊन हे पॅनल तयार केलेलं आहे आणि शिवसेना एकत्र आलेली आहे, तुमची सेना एकत्र आहे आणि कसं उमेदवारांना हे कराल, तुम्ही काय सांगाल प्रभागातील नागरिकांना?
मी आज सर्वप्रथम सर्वांना जय भीम.
नमो बुद्धाय. आज श्री क्षेत्र काळभैरवनाथ मंदिरात आज सर्वप्रथम दर्शन घेऊन आज शुभारंभाचा नारळ फोडलाय. तुम्हाला माहित असेल, ज्यावेळेस पद्मश्री नामदेवराव ढसाळ आणि बाळासाहेब ठाकरे साहेब यांनी ज्यावेळेस पहिला प्रयोग केला शिवशक्ती भीमशक्ती, त्यावेळेस पहिला मुख्यमंत्री हा शिवसेनेचा झाला. तोच प्रयोग आता आम्ही एकनाथ शिंदे साहेबांबरोबर मिळून उदय सामंतजींशी, अजय भोसले साहेबांशी, परत आपले नाना भानगिरे साहेबांशी आणि धंगेकर साहेबांशी आम्ही पूर्ण दलित पॅंथरचा जाहीर पाठिंबा देऊन महाराष्ट्रभर जिथं जिथं धनुष्यबाण असेल तिथं तिथं आपली भीमशक्ती म्हणजे दलित पॅंथर त्यांच्या सोबत राहून ज्या ज्या महानगरपालिकावरती आतापर्यंत शिवसेनेचा झेंडा नाही फडकला तो फडकवण्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहे. आज या पुणे महानगरपालिकेमध्ये आज जी सत्ताधारी आहेत ती जी हसू करतात आहे की यांच्या आज एक नाही दोन नाही, आज 120 म्हणजे 119 उमेदवार आज शिवसेनेने दिलेत. त्यामध्ये माझी बहीण SuvarnaNadgam तिला पुरस्कृत केलेलं आहे, तिला चिन्ह मेणबत्ती आहे. अ अ अ गटामध्ये 6 नंबरवरती मेणबत्तीचं चिन्ह आहे आणि ताईंचं ओबीसी म्हणजे भाऊ पंकज भाऊ ओबीसी पुरुष मधून ताई आपली ओपन महिला मधून ताई उभी राहिली. तर आमच्या ह्या तीनचं जे पॅनल आहे या सगळ्यांचं चारच्या पॅनलला तीन तिकडं काम बिघडं म्हणतात, या चौघांचं ह्या ज्या दोन्ही तिन्ही पक्षांचं यांचं अख्खच्या अख्खं बिघडवणार आहे. कारण यांनी आतापर्यंत सांगा 5 वर्ष आधी निवडून आले, त्यानंतर 3 वर्षाचा गॅप आहे, 8 वर्षात खरं सांगायचं सर्व नागरिकांनी एका तरी झोपडपट्टीत एकदा तरी कुठला तरी नगरसेवक आला का? त्यांचे आमदार आले का? अहो मी कमीत कमी 20 दिवस झालं माझी बहीण सगळे दिदी हे पाय पाय यांचा पायाचा म्हणजे काय सांगू तुम्हाला, पायाची भिंगरी करून प्रत्येक झोपडपट्टी, प्रत्येक चाळ, प्रत्येक सोसायटी फिरतात. आता तिथं ड्रेनेज सगळ्यात जिकडे जिथं तिथं ड्रेनेजचे प्रॉब्लेम, जिथं तिथं पाणी नाही, 8-8 दिवस 4-4 दिवस पाणी नाही, आंघोळ नाही. अहो विद्यार्थ्यांचे तर असे आले या रोडच्या तर समस्या या सोडवू शकल्या नाही. अहो नगरसेवकाचं काम काय असतं? सुशिक्षित बेकारांना नोकरी लावणं. त्या महानगरपालिकेमध्ये जवळजवळ 20-20 30-30 हजार महिला आहेत, 20-20 हजार पुरुष आहेत. पण मला हे सांगा, या प्रभागातल्या नगरसेवकांनी कधीतरी आपल्या इथले 10-10 तरी लोक लावलीत का? लावू शकत नाही त्यांना लोक. यांना प्रभागाचा विकास नाही करायचा, यांना आपल्या नातेवाईकाचा विकास करायचा आहे. तुम्ही जर बघितले असेल तर तिकीट इथं नातेगोत्यात तिकीट आहेत. नात्या गोत्याचं राजकारण बंद करा. समाजसेवा खरी करणारे जे समाजात तळागाळात जाऊन पंकज भाऊकडे पद नसताना तो बिचारा आज तुमच्या मुंडव्यासाठी इतका दिवस रात्र झडला. आज त्यांची मिसेस तुमच्यासाठी तळमळीने सांगते की महिलांचं सक्षमीकरण करेन मी. 10 वर्ष झाली माझी बहीण दलित पॅन्थरच्या महाराष्ट्र अध्यक्ष पदावर महिलांसाठी. आजपर्यंत तुम्हाला माहित नसेल, विद्यार्थ्यांच्या फेलोशिप कमीत कमी करोडो रुपये रखडला होता. 110 दिवस आंदोलन करून जे PhD करत होते त्यांच्या खात्याला लाखो लाखो रुपये मिळवून देणारी माझी बहीण. आज मला सांगा, आमच्याकडे काही पद नसताना मी एवढ्या रेल्वे लगतच्या झोपडपट्ट्या Ghorpadi पासून दौंडपासून ते लोणावळ्यापर्यंत सगळ्या झोपडपट्ट्या मी वाचवल्यात. कुठल्याही झोपडपट्टीत जावा, घराघरामध्ये विचारा की बाबा ही लोक काम करणारी आहेत का मतं मागायला भीक मागायला आलेली नकली लोक आहेत. ओरिजिनल लोक आहे. आपण तळागाळात काम आहे. मला नेहमी तिकीट नाकारण्याचं कारण पण सांगतो, यांना काम करणारे नाही पाहिजे, यांना पाटीलकी लोक आहेत, यांना फक्त कसं सांग कामे पाहिजे, हे बस हे उठ, हे तशा लोकांना तिकीट दिलं तिथं. म्हणजे फक्त नात्या गोत्यातच एक तिथं पाहिलं असेल सख्खी बहीण, एक सख्खी मुलगी, इथं एक सक्का पुतण्या आणि एक सक्का चुलता, म्हणजे सरळ सरळ यांनी यांच्याच घरात, मी जरी पडलो तर तूच आहेस, मी जरी पडले तरी तूच आहेस, म्हणजे काय यांच्याच घरात करायचं का राजकारण? आम्हाला फक्त प्रामाणिक काय पाहिजे, प्रामाणिक काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या मागं प्रामाणिक राहा. ही जी लोक आलीत ना, कोणाला एक रुपया दिलेला नाही, ही प्रामुख्याने काम करणार. इथे माझ्या मित्राची बहीण आहे, मी आता भेटल्यावर मला म्हणते दादा मी शिवसेनेचं काम करते. म्हणजे मला किती आनंद होतो की तळागाळात झोपडपट्टीत राहणारी लोक आज बघा हे दादा आपल्यासाठी आलेत, आशीर्वाद देण्यासाठी आलेत. काय कोणाला काय घेणं देणं नसतं, फक्त समाजात जी कामं करतात त्यांच्याबद्दल आज ते काका ही दादा आज नारळ फोडायला आले. आज किती बरं वाटलं आम्हाला की एवढ्या सर्वांचा थोरांचा आशीर्वाद आहे. या आशीर्वादामध्ये या तिघांचा पॅनल फुल स्पीड मध्ये 12 पर्यंत 15 तारखेला फक्त तुम्ही मतं टाका, तुमच्या जवळच्या लोकांना सांगा, गेल्या गेल्या अ च्या गटामध्ये 6 नंबरला मेणबत्ती आणि ताईंचा आणि भाऊंचं जिथं धनुष्यबाण दिसतंय बोला कला धबाक तिचे बटन दाबायचे, बाकीच्याला बघायचंच नाही, सरळ घरी यायचं.
तर हे होते यशवंत भाऊ आणि यांनी सांगितलेलं आहे येत्या 15 तारखेला जी भीमशक्ती आणि जी धनुष्यबाण जे आहे शिवसेना हे पक्ष एकत्र आलेले आहे आणि येत्या 15 तारखेला लोकांनी निकाल द्यायचा आहे.
सरळ.
14 प्रभागामध्ये बदल घडणार आणि बदल दिसतोय आपल्याला.